साताऱ्यात पोवई नाक्यावर मंडप घालून रस्ता अडवल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. मंत्रिमंडळ विस्तारानंतर प्रत्येक कार्यकर्ता हा आपण मंत्र्यांचे किती जवळचे हे दाखवण्यासाठी खटाटोप करताना दिसत आहे. याचाच एक भाग म्हणून आज पोवई नाक्यावर असेच काही कार्यकर्ते खटाटोप करताना दिसले. पोवई नाक्यावरील मुख्य बाजारपेठ असलेल्या खालच्या रस्त्यावर रस्त्याच्या मधोमधच मंडप व स्टेज घालून रस्ता अडविण्याचा गंभीर प्रकार घडला आहे. परिणामी वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. यामध्ये पोवई नाका व्यापारी असोसिएशन तसेच साताऱ्यातील पोवई नाक्यावरील काही तथाकथित समाजकंटकांनी रस्ता अडवण्याचा गंभीर प्रकार मुद्दामून केल्याचं दिसत आहे. याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यात लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर यांनी तक्रार दाखल केली असून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. सार्वजनिक ठिकाणी सरकारी मालमत्तेचे नुकसान पोहोचून अडथळा निर्माण करण्यासारखा गंभीर गुन्हा पोवई नाक्यावरील या समाजकंटकांनी तसेच पोवई नाका व्यापारी असोसिएशननी केल्याचं स्पष्ट दिसत आहे. अशा अतिउत्साही कार्यकर्त्यांमुळे मंत्र्यांच्या नावलौकिकाला धक्का लागत असल्याचे अनेक सातारकर नागरिक दबक्या आवाजात बोलत आहेत.
पोवई नाक्यावर आता आपण उभे आहोत. कायदा कसा पायाखाली तुडवला जातो याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या या पोवई नाक्यावर मिळत आहे. सगळे नियम पूर्णतः पायाखाली तुडवले गेलेले आहेत. 50 वर्षात पोवई नाक्यावरती असा हा रस्ता कधीच बंद केला नव्हता. तो रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना संपूर्णपणे त्रास होत आहे. इथं पोलीस उभे आहेत. पोलिसांची तर परवानगी नाहीये अशी समजलेली आहे. आता आपण नेमकी कशा पद्धतीनं कायदा हातात घेतला जाऊ शकतो साताऱ्यामध्ये हे आपण आता दाखवणार आहोत. हे असे फ्लेक्स लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे. खरोखर शिवेंद्रराजे परवानगी देत आहेत का असे रस्ते बंद करण्यासाठी, हा प्रश्न उपस्थित होतोय. आता हा जो रस्ता आहे हा मुख्य बाजारपेठेचा रस्ता आहे. आपण बघूया कशा पद्धतीनं कायदा पायाखाली तुडवला गेलेला आहे. शिवेंद्र राजेंसाठी हे रेड कार्पेट टाकलं गेलेलं आहे. साताऱ्यातील पोवई नाका व्यापारी मित्रमंडळ यांनी हा सगळा उपद्व्याप केलेला आहे. सातारा शहर पोलीस ठाण्यामध्ये सातारचा सुजाण नागरिक म्हणून मी स्वतः तक्रार दाखल केलेली आहे. यांना कुठलीही परवानगी नाहीये हे सगळं करताना. हा रस्ता अडवणे हे कुठल्या कायद्यात बसतं हा मोठा प्रश्न आहे. आता हे बघू शकता, हा अख्खा रस्ता आणि इथं असलेले हे सगळे इथं ही सगळी जी मंडळी दिसतात तुम्हाला, ही सगळी पोवई नाका व्यापारी मित्रमंडळ आहे, ज्यांनी कायदा पूर्णपणे पायाखाली तुडवलेला आहे. जर इथं काही कमी जास्त झालं तर ही व्यापारी मंडळी जी आहे ती जबाबदार असणार आहे. जे नमस्कार करतायत कायदा तोडवतात, असा उलटा पण फिरवा, कॅमेरा उलटा फिरवा. आता हे जे स्टेज आहे इथं खरोखर शिवेंद्रराजे येणार आहेत का नाही हा मोठा प्रश्न आहे. अशा पद्धतीनं सगळे कायदे नियम पायाखाली तोडून हे शिवेंद्रराजे सांगतायत का यांना करायला की हा कायदा मोडा, माझ्यासाठी स्वागत करण्यासाठी सगळे नियम मोडा, मी स्वागताला तयार आहे, हे शिवेंद्रराजेंचं म्हणणं आहे का? हे बघा, हे बघू शकता काय आहे ते. ही दुकानं, हे भारत भवन हॉटेल, लक्ष्मी, धनलक्ष्मी, रतन हाऊस, नवरंग दुकान, ये दोस्ती हम नहीं छोडेंगे म्हणतायत. मग दोस्ती अशी कायदा मोडण्यासाठी आहे का? इतका गंभीर प्रकार आहे. आता हे शू बॉक्स नावाचं दुकान आहे, इथं टेक्टोरियम आहे, इथं कोणीही इथं येऊ शकत नाही. एकंदर आज शिवेंद्रराजे यांच्या स्वागतासाठी सगळे कायदे नियम तोडण्यात आलेले आहेत. हे कायदे नियम तोडण्यात येत असताना साताऱ्यातील जी पोलीस यंत्रणा आहे ही मूग घेऊन गप्प बसलेली आहे. मी स्वतः सुजाण नागरिक म्हणून याची तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे. नगरपालिकेने कुठलीही परवानगी दिलेली नाहीये. हे सगळं होत असताना आता नगरपालिका याच्यामध्ये काय रोल घेणार आहे, खरोखर तक्रार दाखल होणार आहे का नाही, गुन्हा दाखल होणार आहे का नाही दोषींवर, हे बघणं तितकंच महत्वाचं आहे. लोकवृत्तचं काम आहे जे चुकीचं आहे ते समाजासमोर मांडणं आणि त्याला न्याय मिळवून देणं. धन्यवाद.